जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याची जबाबदारी गेले 10 वर्षापासून अतुल बेनके यांनी केली असतानाही अतुल बेनके यांना 2019ला राष्ट्रवादीची उमेदवारी नको, ती मला द्या अशी मागणी अतुल बेनके यांची मेहुणे विनायक तांबे यांनी मागणी केली आहे. अतुल बेनके यांच्या उमेदवारीला मेहुण्यांनीच खोडा घातलाय, तुम्ही काय सांगाल?
अतुल बेनके यांना उमेदवारी देऊ नये हे जे त्यांच्या मेहुण्यांनी जे वाक्य वापरलं आहे ते त्यांचं वैयक्तिक हे वाक्य आहे. हे जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचं वाक्य नाही आणि त्यांना हा अधिकार कोणी दिला पण नाही आहे. जे घर, जे कुटुंब गेले 25 वर्ष 30 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर तालुक्याला सांभाळीत आहे, सत्ता असो वा नसो, वल्लभ शेठ 3 वेळा आमदार होते. सत्तेत असताना माणसं सांभाळणं एकदम सोपं असतं, परंतु सत्तेत नसताना गोरगरिबांची कामं, गोरगरिबांना होणारा अन्याय याला वाचा फोडण्याचं जे काम केलं ते फक्त वल्लभ शेठ बेनके करू शकतात, दुसरं आणि बेनके कुटुंब करू शकतं, दुसरं कोणी करू शकत नाही. कोणी उठायचं आणि मला द्या आमदारकीचे तिकीट हे चालत नाही. श्रेष्ठींना पण माहिती आहे काम कोण करते आणि कोण नाही करीत. हे
विनायक तांबे यांनी ओतूर पट्ट्यामध्ये वल्लभशेठ बेनके यांना खूप मोलाची मदत केली, त्यांनी विधानसभेची उमेदवारी मागणं चूक काय?
एकदम चूक आहे. मोलाची मदत केली म्हणजे वल्लभ शेठचं काय तिथं काय कार्य नाही का? वल्लभ शेठ आमदार असताना ओतूर पट्ट्यामध्ये किंवा आण्यापासून नाण्यापर्यंत काही कामं केली नाही का? आणि त्यांचे विचाराची माणसं तिथं नाहीत का? राष्ट्रवादी विचाराची माणसं नाहीत का? वल्लभ शेठच्या विचाराची माणसं आजसुद्धा त्यांना भेटायला बंगल्यावर येतात, ते आजारी असतानासुद्धा. त्यामुळं ही राष्ट्रवादी माणसं आहेत, राष्ट्रवादीच्या विचाराची माणसं आहेत. त्यामुळे कुणीही असा न्यूनगंड मनामध्ये आणू नये की माझ्यामुळं काही चाललं आहे असं. पक्षापेक्षा कुणीही मोठं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि हाच मोठा पक्ष आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार सांगतायत की 2019चा राष्ट्रवादीचा जुन्नरचा उमेदवार अतुल शेठ बेनके असतील. पक्षाच्या वरिष्ठांकडून कुठल्याही प्रकारचे आदेश नसतानाही उमेदवाराची ती घोषणा कशी करू शकतात?
करू शकतात, कारण ते झेडपीच्या मतदारसंघामधून पांडुरंग पवार 5,500 ते 6,000 मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांचा त्यांना कॉन्फिडन्स आहे. त्यांनी तेवढी कामं केली राष्ट्रवादीच्या माध्यमातून. आण्यापासून तर नाण्यापर्यंतचे चारीच्या चारही गट जे झेडपीचे आहेत.
2019ला अतुल बेनकेंनाच उमेदवारी का दिली पाहिजे?
कारण का तर आज तळागाळात खेडेपाड्यात जे गोरगरिबांच्या घराच्या कोणत्या घरांमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमात पूजा असो, सत्यनारायणाची पूजा साधी असो, कोणावर काही दशक्रिया मैतीचा प्रसंग असो, तिथं अतुल बेनके आवर्जून आपल्या घरातल्या कुटुंबातला काही प्रसंग झाला आहे अशा पद्धतीने ते जाऊन त्याच्यामध्ये सहभाग घेतो, इतर कुणीही घेत नाही. म्हणून अतुल बेनकेलाच उमेदवारी दिली पाहिजे आणि 2019चा राष्ट्रवादीचाच आमदार जुन्नर तालुक्याचा असेल हे मी 1001% खात्रीपूर्वक सांगतो.
जुन्नर तालुक्यामध्ये गेले 30 वर्ष वल्लभशेठ बेनके पक्षाची धुरा सांभाळत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचं तालुक्यामध्ये कुठे पक्षाचं कार्यालय असू नये, संपूर्ण पक्षाची यंत्रणा स्वतःच्या घराभोवती स्वतःभोवतीच फिरवतात, हे कुठेतरी चुकतंय असं वाटत नाही?
नाही नाही, चुकीचं नाही. आणि हा कोणीतरी जुन्नरला राष्ट्रवादी काँग्रेसचं ऑफिस आहे, ओतूरला आहे, ओतूरला संपर्क कार्यालय. आत्ता जे ZP सदस्य आहेत मोहित शेठ ढमाले, मी स्वतः त्या कार्यक्रमाला त्यांनी मोठं ऑफिस राष्ट्रवादीचं खोललं आहे. यांचं आमलेंचं ऑफिस आहे, जुन्नरला ऑफिस आहे, पांडुरंग पवारांचं ऑफिस आहे. कोण म्हटलं असं ऑफिस नाही? हे चुकीचे संदेश पाठवतात आणि चुकीच्या वेळेस सोडल्या जातात.
विनायक तांबे क्वालिफाईड आहे, निष्ठावंत आहे, मग असं असताना त्यांनी उमेदवारी मागणं चूक काय?
कार्य करा, लोकांपर्यंत पोहोचा. क्वालिफाईड असून आमदार किंवा ZP सदस्य होता येत नाही. यशवंतराव चव्हाण शिक्षण झालं नव्हतं, चौथी पास माणूस महाराष्ट्र मुख्यमंत्री होता का? सामान्य माणसापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचला होता. तुम्ही पहिलं माणसांमध्ये पोहोचा. आज रोजी म्हणजे माणसाने बोलू नये, ते पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना मागण्याचा अधिकार आहे, पण कोणावर टीका करण्याचा अधिकार नाही, कोणत्या कुटुंबावर. म्हणजे मी आत्ता आमदारकी तिकीट मागू शकतो, पण त्यांना का नको आणि मला द्या असं म्हणणं एकदम चुकीचं आहे. त्यामुळं जर आत्ता विनायक तांबेंनी तिकीट मागितलं आहे किंवा ते म्हणतात मी निवडून येऊ शकतो, त्यांना म्हणावं तुम्ही तुमच्या नावापुढं वल्लभ बेनके कुटुंब वजा करा तुमच्यातून, बरोबर किती राहते एवढं फक्त आपण अभ्यास करा आणि मग आमदारकीची स्वप्न रंगवा किंवा तिकीट मागा. तुम्ही आजही मी त्यांना जाहीरपणे सांगतो की त्यांनी वल्लभ शेठच्या मुलाच्या मागं, वल्लभ शेठनी जे तुमच्यासाठी केलं आहे किंवा त्यांच्यासाठी त्या मुलाच्या मागं खंबीरपणे उभं राहा, त्यांना आमदार करा आणि मग तुम्ही स्टेप बाय स्टेप काय असेल तर तुम्ही काय कॅपेबल नाही असं मला म्हणायचं नाही, परंतु तुम्ही त्यांच्या मागे खंबीर उभे राहा, त्यांना आमदार करा आणि मग आपण त्यांचं बोट धरून पुढं चला, पण त्यांच्यावर शिंतोडे उडवायचं काम करू नका, असं माझं स्पष्ट मत आहे.